भाजपातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना (उबाठा) पक्षात जाहीर प्रवेश. शनिवार दिनांक सप्टेंबर 20 रोजी वासिंद येथील खातिवली जिल्हा परिषद गटातील शिवसेना (उबाठा) पक्षाचा कार्यकर्ता मेळावा व जाहीर पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका अनुषंगाने हा सोहळा सनई लॉन्स, खातिवली येथे पार पडला. खातिवलीमधील नामांकित सामाजिक कार्यकर्ते चिंतामण जाधव यांच्या पुढाकाराने भाजपा पंचायत समितीचे माजी सदस्य चेतन जाधव, सिद्धी जाधव, वासिंद ग्रामीण विभागाचे प्रमुख रघुनाथ मसणे यांच्या पुढाकाराने कातबाव, दहागावचे सामाजिक कार्यकर्ते संजय बोर व माजी सरपंच सुरेश पवार व खातिवली विभागाच्या पुढाकाराने वेहळोली सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार सोष्टे, भाजप कार्यकर्ते गुरुनाथ भोईर तसेच भाजपातील सामाजिक कार्यकर्ते व सामाजिक महिला कार्यकर्त्या, ग्रामपंचायत सरपंच अशा जवळजवळ 235 ते 40 जणांनी शिवसेना (उबाठा) पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी नव्याने पदभार दिलेले कार्यकर्ते व महिला आघाडी कार्यकर्ता यांना नियुक्तीपत्र दिले. सहसंपर्क दत्ता शेठ ठाकरे व खातिवली वासिंद सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन विलास पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. भाजपाने कितीही आमिषे दाखविण्याचा प्रयत्न केला तरीही पडत्या काळात ज्यांनी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले असल्यामुळे शिवसेना कमजोर होणार नाही, असे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी आपल्या भाषणात म्हटले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उपनेते विश्वास थळे, ठाणे जिल्हा प्रमुख कुंदन पाटील, उपजिल्हा प्रमुख शंकरजी खाडे, महिला जिल्हा संघटक रश्मिताई निमसे, आदिवासी कक्षाचे जिल्हाप्रमुख जानू हिरवे, तालुका विधानसभा संपर्क मिलिंद देशमुख, भिवंडी तालुका प्रमुख करसन ठाकरे, महिला आघाडी तालुका संघटक गुलाब भेरे, जिल्हा परिषद माजी सदस्य मोहन जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते रंगनाथ काठोळे, उपतालुका प्रमुख कमलाकर जाधव, निळू खरे, सचिव रवींद्र लकडे, विलास काबाडी, विजय देशमुख, गुरुनाथ ठाकरे, विजय बोंडवे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. inews28साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.